शेतकऱ्यांचे व्हिडिओ नेहमी चर्चेत असतात. सध्या सोशल मीडियावरती एका शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. अभिषेक गौड या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. साधं डोक्यावरती उभं राहणं अनेकांना जमत नाही. जमिनीवर अनेक लोक खूप प्रयत्न करतात, परंतु त्यांना जमत नाही. परंतु इथं तर शेतकऱ्यांनी चक्क चालत्या अवजारावर तो डोक्यावरती उभा राहिलेला आहे. या शेतकऱ्याची फिटनेस बघून अनेक लोकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शेतामध्ये शेतीचं काम चालू आहे, त्यामध्ये चार अवजारं चालू दिसत आहेत. तीन शेतकरी पायावरती उभे राहिलेले आहेत, परंतु एक शेतकरी चक्क डोक्यावरतीच उभा राहिला. आतापर्यंत पाच लाखाहून लोकांनी या व्हिडिओला लाईक केलेला आहे. एखाद्या कमांडोसारखा स्टंट या शेतकऱ्यांनी केलेला आहे. खरोखरच शेतकरी कुठल्याच गोष्टीत कमी नाहीत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.